मी कालच रामसेतू पुलावरती काय परिस्थिती आहे, किती प्रकारामध्ये त्याला खड्डे पडलेले आहे, कसा सडून गेलेला आहे, खालून त्याच्या सळया दिसतात आहे आणि यासाठी हा पूल अतिशय सुंदर करण्यात यावा आणि ह्या पुलाला अँटिक म्हणून आपण या नाशिक शहरामध्ये पर्यटन स्थळ अशा पद्धतीत तयार होईल. परंतु कालच्या काल आणि प्रशासनाचं मी अभिनंदन करेल, प्रशासनाला मी खरोखर त्यांचं सन्माननीय संदीप कर्णिक साहेब असतील त्यामध्ये, परंतु यामध्ये त्यांनी तात्काळपणे मी काल सांगितलं का लोक मेल्यानंतर तुम्ही काय याच्यावरती तुम्ही त्यांना एक कोटी दहा लाख पंधरा लाख देणार का, तर यामध्ये कमीत कमी आपण हा पूल पाडून नवीन करण्यात यावा.
सर तेवढी
आणि त्यांनी तात्काळपणे त्याची सुरुवात केली का तो पूल आजच्या आज बंद करून टाकला पत्रे लावून. आणि निश्चित या ठिकाणी मी सांगतो का जे पण कोणी याला विरोध करत असतील ते सन्माननीय मी त्यांना मानतो, ते खरोखर त्यांच्यावरती आमचं प्रेम आहे, परंतु विरोध का करतात?
असंही घ्या सर.
रामसेतू ब्रिज इथे आज गेल्या चार वर्षामध्ये स्मार्ट सिटी असेल, महानगरपालिका असेल आणि इतर अनेक डिपार्टमेंट असतील, त्यांनी बऱ्याच वेळा इथे व्हिजिट केली.
तर काम पण निकृष्ट झाले आता ते, म्हणजे सिमेंटाची ताकद संपली.
बऱ्याच वेळा इथे यांनी आम्हाला आश्वासनं दिलंय की पूल तर मजबूत आहे, पण जिथे जिथे काही खड्डे खुड्डे आहे तिथे आपण डागडुजी करू किंवा त्याचं मजबूतीकरण करू.
सर तेवढी
या गोष्टींचं केवळ आश्वासन आणि वचनच दिले. आज काय त्यांना अचानक आले, कुठे कुठे रोज देवाच्या कृपेने वाईट दृष्टीने वाईट गोष्टी घडतात, पण त्याच्यासाठी तुम्ही आज वेळेवर जागे होतात. आज तुमच्याकडे तीन चार वर्षापासून वेळ होता.
सर तेवढी
तीन चार वर्षापासून या पुलाची अनेकदा पाहणी झाली.
असंही घ्या सर.
पाहणी केल्यानंतर पुरेसा निधी उपलब्ध असताना देखील स्मार्ट सिटी असेल, नाशिक महानगरपालिका असेल आणि माझे पंचवटीकर त्यांना पायी येण्या जा येण्या जाण्यासाठी फक्त एकमेव रामसेतू पूल हा आहे. आणि इथले सराफ बाजारातल्या लोकांना रामाचं दर्शन घेत असेल, देवी मातेचं दर्शन घ्यायचं असेल का गोदावरीवर जायचं असेल तर हा रामसेतू पुलावरून जेव्हा हे चालत जातात पाच मिनिटात ते त्या पल्याकडे.
तर काम पण निकृष्ट झाले आता ते, म्हणजे सिमेंटाची ताकद संपली.
आमचा विरोध त्या पूल पाडण्यासाठी नाही, आमचा विरोध आहे का त्या ठिकाणी हा पूल पाडून तिथे अँटिक पूल करावा.
सर तेवढी सर तेवढी
त्यामध्ये आपल्या प्रॉपर्टीला हात लागणार नाही. आपण म्हणतात ही प्रॉपर्टी आमची आहे, निश्चित आपली आहे, आपल्या नावावर करून घ्या, आम्ही तुम्हाला त्यामध्ये सहकार्य करू. त्यानंतर या पुलाखाली एक अतिशय सुंदर असं मंदिर आहे, का त्या मंदिर आहे भोलेनाथाचं. आपण कपालेश्वरला फुलं व्हायला जातो आणि या भोलेनाथाच्या मंदिराच्या मागे आपण लघुशंकेला नागरिक जातात. मग या ठिकाणी सोय केली पाहिजे.
असंही घ्या सर.
म्हणजे कपालेश्वर आपल्याला पावलं आणि हे भोलेनाथ आपल्याला पावणार का? मग एकच आहे. म्हणून या ठिकाणी मी निश्चित सांगतो प्रशासनाची मी खरोखर मी अभिनंदन करेल का त्यांनी याची तात्काळ दखल
तर काम पण निकृष्ट झाले आता ते, म्हणजे
असंही घ्या सर.
घेतली. सन्माननीय संदीप कर्णिक साहेबांची सुद्धा मी या ठिकाणी निश्चित का खरोखर कामाची ही पद्धत असावी. माझं कर्तव्य एकच आहे का मला काय राजकारण करायचं नाही, मला फक्त जे प्रशासनाला दाखवायचं आहे का ही परिस्थिती आहे, जे सतरा हजार कोटी येणार आहे ते इथं नेमके याच्यासाठी वापरा का हे नाशिक पर्यटन स्थळ कशा सुंदर पद्धतीत झालं पाहिजे, हीच आमची एक भावना आहे.
सर तेवढी.